वीस तारखेला आपल्याला मतदान करायचंय. बंधू, निवडणूक विधानसभेची निवडणूक अतिशय ऐतिहासिक अशी आहे, कारण आपण जे मतदान करणार आहोत ते उद्या या तालुक्याचं, या राज्याचं भविष्य ठरवणारी निवडणूक आहे पुढच्या पंचवीस वर्षाचं. त्यासाठी आपण सर्वांनी आदरणीय हर्षवर्धन पाटील साहेबांचं चिन्ह आहे ते चार नंबरला आहे, तुतारी वाजवणारा माणूस, याच्या पुढे बटन दाबून त्यांना आपण सर्वांनी बहुमताने विधानसभेत पाठवण्यास विनंती करतो. सध्या आपण पाहतोय इंदापूरचे असतील किंवा बारामतीचे लोकप्रतिनिधी असतील, ते सांगत असतात आम्ही विकास केला, हे केलं, ते केलं. मी गेले पंचवीस तीस वर्ष समाजकारणात काम करतो. आदरणीय पवार साहेब असतील, आदरणीय शंकरराव भाऊ असतील, आदरणीय घोलू साहेब असतील, हे कधी म्हणले नाही आम्ही विकास केला म्हणून आम्हाला मतदान करा. लोकप्रतिनिधीचं कामच असतं विकास करायचा. लोक त्यांना मतं देत गेले, परंतु आपल्या लोकप्रतिनिधी इंदापूरचे त्यांना विकास केला म्हणून त्यांना अजून मत उभं राहायचे, परत एकदा निवडून यायची इच्छा आहे. त्यांना काहीच दिलं नाही जनतेने, त्यांनी विकास केल्याबद्दल सगळं केलं त्यांना मिळालं. या आमदारांना माझ्यासारख्या चेअरमनला बरं वाईट केलं, तुम्ही बघितलं, मला काढून त्यांना कारखान्यात चेअरमन केलं, झेडपीचा अध्यक्ष केलं, बँकेचा अध्यक्ष केलं, आमदार केलं, मंत्री केलं, सोलापूरचं लोक पालकमंत्री केलं. ह्यांना काय दिलं नाही जनतेने. आदरणीय पवार साहेबांनी ह्यांना दिले, खूप दिलं, क्षमतेपेक्षा खूप दिलं, पण तरी सुद्धा ह्यांना उभं राहायची हौसच. विकास कामाचा डंका पिटतात. जर यांनी खरोखर विकास केलाय तर एक पंधरा दिवसापूर्वी साड्या का वाटल्या, एक लाख साड्या वाटल्या, तुम्हाला माहिती सांगेल ना, आपल्या कुठल्या मायमावलींनी साड्या मागितल्या होत्या. आणि सध्याची चर्चा आहे, ती सर्व सभासदांना माहीत असली पाहिजे. इंदापूरमध्ये एक लाख साड्या वाटल्या गेल्या, त्याची अशी चर्चा साखर व्यापाऱ्यामध्ये की छत्रपती कारखान्याच्या एका साखर व्यापाऱ्यांनी साड्या दिलेल्या आहेत. सांगा, साखर काय भाव घेतली असेल आपली, हे पटतं आपल्याला? हे संचालक मंडळ बोलवतं तर थोडे. साखर धंद्याबद्दल साधं केंद्र शासन बोलतं, इन्कम टॅक्स माफ केल्याचं हे नवीन पिढीला माहीत नाही. इन्कम टॅक्सचा प्रश्न निर्माण झाला त्याला पहिला का कारण म्हणजे पाहिलं छत्रपती, माळेगाव आणि प्रवरेपासून हा प्रश्न निर्माण झाला. दिलेल्या व्यापारपेक्षा जास्त भाव दिला म्हणून इन्कम टॅक्स आला, त्याला कारण हे तीन कारखाने झाले. गेले पंधरा वर्ष हे माफ होण्यापूर्वी आपल्या नोटीस यायची, नोटीस आली की आम्ही पहिलं दिल्ली गाठायचं, साहेबांना भेटायचं, साहेबांनी त्या स्टे घ्यायचा म्हणून ही सहकारी साखर कारखान्यांनी पंधरा वर्ष टिकली. हे खरं सत्य आहे मागचं. ते जर टिकली नसते तर कुठला इन्कम टॅक्स माफ केला असता. साहेबांनी सहकार्याने खूप काय केलं. हे सर्व होत असताना आपण सर्वांनी ठामपणे निर्णय करा, निश्चय करा, कुठल्या भूलथापाला बळी पडू नका, जातीचं पातीचं नात्याचं राजकारण कुठे मध्ये आणू नका आणि आपण ठामपणे मतदान करा. तीन दिवसापूर्वी साहेबांचा दौरा ठरला, आम्ही कारखान्यात गेलो, हेलिपॅडला साहेबांच्यासाठी आम्ही जागा मागितली. बंधूंना तुम्हाला ऐकून खेद वाटेल की पवार साहेबांचे हेलिपॅड उतरण्यासाठी कारखान्यांनी नकार दिला हेलिपॅड खाली करण्यासाठी. तुम्हाला पटतंय?
कारखान्याचे सभासद साहेब, देशाचे नेते, शेवटी मग आम्हाला बरेच खटपट करून ती जागा दिली. म्हणजे एक कुणीकडे संचालक मंडळ चालले. हा विषय आता कारखान्यात नाहीये, परंतु कारखाना जो एकेकाळी आपल्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये एक चांगला दर देत होता. तुम्हाला सर्वांना आठवत असेल, इथं अनेक जण आहेत ज्येष्ठ मंडळी. मला मगाशी साहेबांचा हेलिकॉप्टर उतरताना मला आठवण एकवीस वर्षापूर्वी दिवस आधी साहेब यायचे, पहिल्या छत्रपती भूमिपूजन व्हायचं, भाव जाहीर व्हायचा आणि संपूर्ण एक मंगलमय वातावरण असायचं. झाले आपल्या दोन वर्षात फायनल मिळाले आपल्याला, जनरल मिटिंग झाली, काय झालेलं नाही. मध्यंतरी मी साहेबांना भेटायला गेलो, श्रीनिवास बापू माझ्या बरोबर होते, तेव्हा साहेबांनी शब्द दिलाय, साहेबांनी सांगितलंय की आपलं हे इलेक्शन झाल्यानंतर कारखान्याचे इलेक्शन लागणार आहे आणि छत्रपती कारखान्याला पूर्वीचे वैभवाचे दिवस आणण्यासाठी आदरणीय पवार साहेब स्वतः लक्ष घालणार आहे. छत्रपती पुन्हा पहिल्या जागा आणायचं. छत्रपतीसाठी आपल्याला विधानसभा पहिली दुरुस्त केली पाहिजे, त्यासाठी तुम्ही सर्व मतदान करा. हर्षवर्धन पाटलांचा विजय आणि निश्चितच आहे. आज पवार साहेबांची सभा आजची आणि उद्याची ही त्या विजयावर शिक्कामोर्तब करणारी सभा असं म्हणलं तर काही वावं ठरणार नाही. बंदर संचालक मंडळाने खूप काय काय केलं. आपल्या तालुक्यामध्ये लोकसभेच्या वेळी एक मलिदा गँग अस्तित्वात आली, जी तालुक्याची एक मलिदा गँग आहे तशी आपल्या कारखान्यामध्ये एकवीसशे एकवीस जण मलिदा गँगवाले डायरेक्टर आहेत. बंधून मी काल परवा सांगितलं की एकवीस वर्षापूर्वी ज्यावेळी चेअरमन झाले दुसरे, तेव्हापासून आजपर्यंत हा छत्रपती कारखाना त्याचे जे तोटे झाले, वेळोवेळचे चेअरमन लोकांनी जे तोटे केले, वेळोवेळचे जे अपूर्ण नेतृत्व तिथं झालं, ज्याला माहिती नसलेलं त्यांनी या कारखाना तोट्यात न्यायचं काम केलं. यावरती चर्चा करायची माझी जाहीर चर्चा आहे. माझं विनंती आदरणीय बर्गे साहेबांना, आदरणीय अजितदादा पवार साहेबांना त्याच्यावर आपण एक जाहीर चर्चासत्र करू की छत्रपती अडचण कोणी आणला. एका बाजूला मी एकटा थांबतो, दुसरीकडे त्यांनी व्ही एस आयचे लोक आणून चर्चा करावी. जे जी जो चर्चेत हार जाईल तो पॅनल मागे घेत मी छत्रपतीचा आदरणीय साहेबांना जायचंय. आपण सर्वांना मनापासून कळकळीची विनंती करतो की बाबांनो आता चुकला तर पुढचे पंचवीस वर्ष काय खरं नाही. त्यासाठी इंदापूर असेल किंवा बारामती असेल, दोन्हीकडे चांगले जाणते आपल्याला उमेदवार मिळाले, तुम्ही सर्वांनी मतदान करा. मी चार दिवसापूर्वी आदरणीय श्रीनिवास बापूंबरोबर कारखाना कार्यक्षेत्र बारामतीमध्ये फिरत होतो. तिथं वातावरण अतिशय चांगलं आहे. ह्याला पाडतो त्याला पाडतो, ती कसं निवडून येतो म्हणणारे ग्रस्त टाईट झाले, टाईट. हे जनतेशिवाय जनतेची कृपा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी तुम्हाला मतदान हक्क आहे, त्या हक्काची किंमत आहे, किंमत आहे. अधिक न बोलता पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना मला शुभेच्छा देतो. माझा दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सरकार.
धन्यवाद बापू. यानंतर मार्गदर्शन करण्याची नम्रपूर्वक विनंती इंदापूर तालुक्याचं कणखर.